घरातलं सगळं वाहून गेलं, धान्यात पाणी, शेतात पाणी, शेतातलं अहो कारभारी, कारभारी,
ओ काका काकी.
अहो किती कष्ट करणार? या एवढा कडक कडकडीचा उन्हाळा आहे, तुम्ही एवढं घामाघूम झालात. दोन घास खाऊन घ्या सावलीला बसून. चला.
थांब जरा, शेतामध्ये काम करतोय, थोड्या टायमाने खातो. पोरं कुठं गेली?
पोरं शाळेत गेली.
असं नका.
बारका रडत होता, तो बोलला की मला पेन नाही, पेन्सिल नाही, मी शाळेत नाही जाणार. रडत रडत शाळेत गेला. चला तुम्ही दोन घास खाऊन घ्या, लई कष्ट करता तुम्ही घामाघूम.
तुझ्या संग राहणार. ही पुढून.
अहो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुम्हाला काही जर झालं तर आम्ही कुणाकडे बघणार मुलाबाळांना?
काय करायचं, कर्ज कुठून घ्यायचं?
दोन घास खाऊन घ्या, सकाळपासून अन्न पाणी पोटात नाही, तकलीफ तर आली, एवढा उन्हाचा कडाका आहे, खाऊन घ्या दोन घास.
पुढे जा थोडा, आवाज नाही.
आपल्या शेतात एकतर काही पिकत नाहीये, काय नाहीये. कसं सावकाराकडे कर्ज घ्यायला बघू आपण काय होतंय का.
अहो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल. आपण असं करूया, सावकाराकडून कर्ज घेऊया.
जाऊया आपण उद्या, मग बघू काय सावकार बोलतोय तो. गेल्या वर्षीच एवढं कर्ज आहे, आता सावकार व्याजावर व्याज लावतोय, परत तो कर्ज द्यायला रेडी होईल का? तरी पण आपण एकदा विचारूया.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, कसलाच विचार करू नका.
हल ना जरा, हल ना.
या वर्षी चांगला पीक पाणी येईल, चांगला पाऊस पडल. या वर्षी चांगलं पीक पाणी आलं ना, आपण सावकाराचं कर्ज फेडून टाकू. चला तुम्ही खाऊन घ्या दोन घास.
ठीक आहे.
आता नेक्स्ट ड्रामा, आता नेक्स्ट.
आओ पाटलीन बाई,
बोला, काय काम आहे?
आता नेक्स्ट ड्रामा.
हा,
आम्हाला थोडं कर्ज पाहिजे.
ओ पाटलीनबाई, गेल्या वर्षीचं आम्ही कर्ज सगळं फेडून टाकू तुमचं, पण ह्या वर्षी आम्हाला काही करून 50,000 रुपये शेतीसाठी द्या.
किती वेळेस कर्ज द्यायचं? फाल्गुन, फाल्गुन, डिसेंबर, जानेवारी, एवढ्या महिन्याचं व्याज थकलं तुमचं. तुम्ही व्याज पण देत नाही.
पाटलीनबाई, तुम्ही दरवर्षी व्याजाला व्याज लावता, आम्ही तुमचं सगळं कर्ज फेडतोच ना, पण ह्या वर्षी आम्हाला काही पण करून शेती पिकवायची हो, मुलाबाळांसाठी शेती पिकवणं गरजेचं आहे. तुम्ही काही बी करून आम्हाला कर्ज द्या. ह्या वर्षी पीक आलं ना, ह्या वर्षी पीक आलं ना, आम्ही तुमचं सगळं कर्ज देऊन टाकू.
तुमच्या मुलाबाळांसाठी. हां,
पाहिजे तर आमची जमीन तुम्हाला गहाण ठेवू पाहिजे तर.
ठीक आहे. तुमचा सातबाराचा उतारा मला द्या. तुम्ही नाही कर्ज घेतलं जमीन तुमच्या माझ्या नावावर करणार. हा.
लई उपकार झाले पाटलीनबाई तुमची. आता बघा आपलं पीक पाणी सगळं व्यवस्थित येणार, पाऊस पाणी चांगला होणार, सगळं व्यवस्थित होणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका. अहो बघा बघा, किती चांगलं पीक पाणी आलंय. बघा, मी म्हणलं होतं ना, देव आपल्या पाठीशी आहे, टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होणार. मी आयुष्यामध्ये असते, कसलं टेन्शन घेऊ तुम्ही? कशाला कसला विचार करत असता? पीक पाणी आलं ना, आपण सावकाराचं कर्ज सगळं देऊन टाकू, विचार नाही करायचा. मी तुम्हाला ह्या वर्षी ना मुलाबाळांना कपडे, दिवाळी चांगली साजरी करू.
मी घातले पिन कुठं?
प्रत्येक वर्षी देव कोपतो, दुष्काळ असतो, पण ह्या वर्षी पीक पाणी चांगलं येणार, पाऊस होणार, टेन्शन नका घेऊ तुम्ही. चला आराम करूया.
कुठं आराम करायचं ना?
हे आता टीचर लोकांचा. Good morning Chhapri teacher. Good morning Takli teacher.
Good morning. Good morning. ह्या वर्षी ना पोरांना मी काय म्हणते, ह्या वर्षी ना पोरांना चांगले कपडे घेऊया, चांगले शाळेत टाकूया. आणि नाही नाही म्हणलं तर बघा ह्या वर्षी सगळं पीक पाणी चांगलं येणार, चांगला पाऊस पाणी झालाय ना, ह्या वर्षी कमीत कमी 2 लाखाचा तरी माल होईल.
हे जोरात बोल.
आपण लाख 1.5 लाख रुपये सावकाराचं कर्ज फेडू आणि बाकीचं आपल्या घरात खर्च करू आणि नंतर ना बाकीचं सगळं आपण मुलाबाळांना खर्च करू. जमल ना? आता तुम्ही 2 घास खाऊन घ्या आणि आराम करा.
बाबा मला कपडे घ्या ना.
लहानच खातो.
ए, जा ग तू जा. आई मला बाबा कपडे घ्या, कपडे घ्या ना.
अगं उठ उठ उठ, पाऊस आला, बघ बघ किती पाऊस आलाय. काय आपल्या शेतामध्येच आहे.
ए अरे पांडुरंगा, हे काय केलं? सगळं वाट्याचं लवकर आलं. घरातलं दारातलं सगळं वाहून गेलं, आमचं पीक पाणी सगळं वाहून गेलं.
बाटली कुठे पाणी आहे काय बाटली?
पांडुरंगा, असं काय करतोय? शेतकऱ्याचं दुःख कधी कळणार? सगळं संकट शेतकऱ्यालाच का? हे देवा, असं नका रे करू पांडुरंगा, नको रे बुकू आमच्या औषधी.
ए बिल्डिंग उडली.
शेतकरी लय संकटात असतो. किती वेळा लोकांनी आत्महत्या करायच्या. सगळं पाण्यात गेलं, सगळं वाहून गेलं, अन्न पाणी काही सुद्धा नाही. माझी लेकरं बाळा आता पोरकी झाली, अन्न पाणी सुद्धा जेवायला नाही राहिलं त्यांना. सगळं पाण्यात गेलं, सगळं धान्य पाण्यात गेलं माझं, सगळं शेतातलं पाणी पाण्यात गेलं, माझ्या घरातलं सुद्धा सगळं पाण्यात गेलं. माझे लेकरं बाळा आज काय खाणार? शेतकऱ्यालाच का? अहो तुम्ही काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
ए थांब.
आता आपली मुलं बाळ काय खाणार, त्यांना जेवायला काय भेटणार? घरातलं सगळं वाहून गेलं, धान्यात पाणी, शेतात पाणी, शेतातलं गेलं, घरातलं गेलं, दारातलं गेलं आणि नशिबातलं सुद्धा गेलं. अहो मुलांनी काय खायचं हो? आता सध्याला आपण कसे उपाशी राहू,
आम्हाला खाऊ या.
या हाताचे आपण कसं बी उपाशी राहू, पण मुलाबाळांनी कसं जगायचं? तुमच्या खात्यावर पैसे आहेत
आहे का कोण जरा टक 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 काय घरात आहेत का?
हो आहेत पैसे, मी काढून घेऊन येतो.
आहेत का? हा आई जवळ आला ना मग जायचं.
मुलांची आपण दिवाळी करू काहीतरी.
जवळ आला ना.
हा पाटलीबाई, हा पाटलीबाई बोला.
हा हा काय झालं तुमचं? किती महिने झाले पैसे दिले नाहीत?
अरे आवाज आहे ना.
अहो पाटलीबाई, तुम्हाला सगळं माहिती आहे, सगळं घरादारातलं सगळं पाण्यात गेलं, शेतात डोके इतकं पाणी आहे, घरात कमरा इतकं पाणी आहे, काही सुद्धा नाही राहिलं.
हा बघा दुष्काळ आता.
आता कसं तुम्हाला सगळं समजून घ्या ना तुम्ही.
आता माझे पैसे कसे देणार तुम्ही?
अहो लेकरं बाळ तो लहान लहान आमचे कसे राहणार?
नाही नाही, तुमची जमिनीचा कागद द्या, पेपर द्या आता माझ्याकडे. चला काय पण करा, चला द्या द्या.
अहो नका हो पाटलीबाई असं करू, समजून घ्या हो.
नाही तर बघा
आमची मुलं बाळ उघड्यावर जाते, उघड्यावर पडते ना. ऐका हो पाटलीबाई.
ठीक आहे, पुढच्या वेळेस घेऊन जा. चला असं बोला.
हो पेपर तुमच्या खात्यावर पैसे आहेत का?
चल जाऊ, चल आता.
तुम्ही एक काम करा, गावात जा, थोडं थोडं सामान घेऊन या. कमीत कमी आपलं नाही तर पोरांना तरी पोट भरू द्या.
हा मी जाते गावातलं काही सामान घेऊन येते आणि मग पोरांना जेवण खायला घालून घालते.
चला बाळांनो. तुम्ही.
आणि तुम्ही ना ऐका. अरे देवा पांडुरंगा, अरे काय झालं? अहो तुम्ही आज असं काय केलं? अहो कमीत कमी या मायबाबांचा पोरं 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 बाळांचा तरी विचार करायचा होता ना. अहो पण हात जोडून नाही भेटला असतो, पण आज तुमचा गेलेला जीव येईल का?
चिकू सरक.
अरे देवा, होत्याचं नव्हतं झालं, माझ्या घरातलं गेलं, दारातलं गेलं, शेतातलं गेलं, डोक्या इतकं शेतात पाणी आलं, शेतातलं सगळं गेलं.
अब
हे पांडुरंगा, हे काय केलं? होत्याचं नव्हतं केलं. अहो आज नाही उद्या शेताचं फिटलं असतं, पण आज कोकाचं पाऊल नव्हता उचलायचा, हो नव्हता उचलायचा.
ही कोण?
हे देवा नको रे पांडुरंगा, हा दुश्मनाला सुद्धा तुझे दिवस नको दाखवू. हे देवा, किती आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या, किती शेतकऱ्यांचे अत्याचार. हे देवा नको रे पांडुरंगा, रंगा दुश्मनाला अशी वेळ दाखवू नको रे. पण त्याचं नव्हतं झालं. असे किती शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या.
अरे भाई, ये तो सीरियस है.
अहो तुम्ही सिटीतले लोक आहेत, तुम्हाला थोडस महाग भेटलं तर किती कळकळ करता करता ना?
का अगोदर की अगोदर आता मोठा हे आम्ही मजा केली ना.
मग तुम्ही शेतकऱ्याचं दुःख का समजून घेत नाही?
नाही, एक नंबर आहे ना, भारी झालं, एक नंबर झालं.
तुम्ही कमीत कमी ड्रामा तर इमोशनल होत ना, असं शेतकऱ्याचं दुःख होत नाही तर. आज तुम्ही पूर्ण बघता, न्यूजला बघता, अशी रील मध्ये बघता, सगळीकडे बघताच ना काय अवस्था आहे अशी माहिती आहे ना? प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रभरात आज कांदा मागणार, टमाटर मागणार, भाजीपाला मागणार, सगळंच मागणार. मी तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवत होते. सगळेजण आज सांगते हसू नका, सांगते हसू नका, तरी हसताय. पूर्ण महाराष्ट्रभर जगबुडी हे ढगफुटी होऊन पूर्ण होत्याच नव्हतं. लोकांचे धान्य लाख लाख दोन दोन लाख धान्य वाहू गेले, तर अन्न पाणी नाही लोकांना खायला.
एकरचं एकर गेले.
एकाची एकर नाही, आज सगळ्या लोकांनी एक एक लाख रुपये खर्च करून सगळं वाहून गेलं, काही सुद्धा राहिलं नाही लोकांचं.
मी मध्ये मला हसायला लागले.
रो रो रो.
मी आजवरच सांगितलेलं, हसत हसत सांगते मी, हसू नका, हसू नका, हसू नका. त्याला काय अर्थ आहे?
मस्त आला, चांगला आला, लोकांना सिरियसपणा कळला नाही.